आडोळी येथील शेतकऱ्याला आर्थिक मदत, वीज पडून झाला होता म्हशीचा मृत्यू. वाशिम तालुक्यातील आडोळी येथे दिनांक रात्री 12 वाजेच्या दरम्यान शेतकरी ज्ञानेश्वर बंडू इडोळे यांच्या गोठ्यासमोरील मोकळ्या जागेत बांधलेल्या म्हशीवर वीज पडल्याने तिचा अपघाती मृत्यू झाला होता. त्या म्हशीची किंमत अंदाजे 70,000 रुपये इतकी होती. या शेतकऱ्यावर अस्मानी संकटाने कुऱ्हाडीचा घाला घातल्याप्रमाणे म्हशीवर वीज कोसळली, त्यामुळे तिचा मृत्यू झाल्याने शेतकरी खूपच अडचणीत आला होता. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ सचिव राम इडोळे यांनी त्यावेळी शेतकरी ज्ञानेश्वर इडोळे यांना दिलासा देत आर्थिक मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करू असे त्यावेळी सांगितले. त्याप्रमाणे वाशिमचे तहसीलदार श्री निलेश सपकाळ साहेब यांनी दिनांक 16 जुलै रोजी ज्ञानेश्वर बंडू इडोळे यांना 37,000 रुपयाचा धनादेश सुपूर्द केला. प्रशासनामार्फत छोटासा आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी महसूल प्रशासनाने सहकार्य करत व पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर भागवतराव तिखे यांनी देखील यावेळी सहकार्य करत मदत केली. त्यामुळेच ज्ञानेश्वर इडोळे यांना शासनाच्या माध्यमातून आर्थिक मदत मिळाली व यासाठी राम इडोळे यांनी शेवटपर्यंत सहकार्य केले, त्याबद्दल शेतकऱ्यांनी सर्वांचे आभार मानले. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शुगजेसह स्थानिक प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.